काँग्रेसनं भाई जगताप यांना सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी नेमणूक केली आहे. त्यांनी रत्नागिरीमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेस कशा पद्धतीने भूमिका निभावू शकते याबद्दल सविस्तर चर्चा केली. या बैठकीनंतर त्यांनी रत्नागिरीतील पत्रकारांशी संवाद साधला. आम्ही विनायक राऊत यांना कशा पद्धतीने ताकद देऊ शकतो याची चर्चा केल्याचं सांगितलं.
आता आपण आपला विशेष राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागांवर लढाई योग्यरित्या लढून, महाविकास आघाडी म्हणून लढून आणि इंडिया म्हणून लढून जास्तीत जास्त जागा मिळवायच्या, जास्तीत जास्त जागा विजयी करायच्या या उद्दिष्टाने मुंबई याने आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आणि मुंबईच्या आमच्या सगळ्या नेत्यांनी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांवर निरीक्षक नेमलेले आहेत. मी कोकणातला असल्या कारणाने रत्नागिरी जिल्हा हा माझा जिल्हा आहे. आपल्याला माहिती असेल की एकोणीसशे नव्याण्णव साली मी दापोली मतदारसंघातना विधानसभेची लढाईसुद्धा लढलो होतो आणि म्हणून माझी ह्या मतदारसंघासाठी दोन जिल्ह्यांसाठी निवड झालेली आहे. त्याची प्राथमिक बैठक आज मी या ठिकाणी जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी लाड यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचं कामकाज ते पाहत आहेत काँग्रेस पक्षाचं, आणि त्यांचे सगळे सहकारी, माझे सगळे सहकारी, जिल्ह्याची सगळी कमिटी, आणखीन तालुकाचे आमचे अध्यक्ष, अशा मर्यादित लोकांना मी बोलवलं होतं. प्राथमिक याच्यासाठी म्हणतोय की यांच्या माध्यमातून मग पुढच्या बैठका होतील त्या कदाचित दोन दोन तीन तीन तालुके एकत्र घेऊन तिकडे बैठका घेऊ आणि तिथली परिस्थिती जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून इथे आपल्या सगळ्यांना माहीत असेल की विनायक राऊत हे सातत्याने गेल्या दोन तीन वेळा सातत्याने निवडून आलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा असा एक अंदाज आहे, त्यांची अजून जरी त्यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी साधारण जर ते उमेदवार असतील तर आपल्याला, शिवसेनेचे उमेदवार असतील तर आपल्याला कशा पद्धतीने मदत करता येईल ही भावना सगळी आमच्या कार्यकर्त्यांची आहे, माझी आहे, हीच भावना आमच्या नेत्यांची आहे. आमचे जनरल सेक्रेटरी इन्चार्ज जे नवीन रमेश चेन्नीथला जे आलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली भिवंडीला कोकण विभागाची जी आमची बैठक झाली त्याच्यामध्ये हा आम्ही निर्णय घेतला की आपण सगळीकडे जरी समजा आम्ही सगळ्या जागा जरी लढलो नाही अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस, कारण तशा लढताही येणार नाहीत. महाविकास आघाडी म्हणून काही जागा काँग्रेस लढेल, काही जागा उद्धवजींची शिवसेना लढेल, काही जागा पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी ते लढेल. आणि आता आपल्याला माहिती आहे की चार दिवसापूर्वी आंबेडकर, प्रकाश आंबेडकर सुद्धा सामील झालेले आहेत इंडियामध्ये. त्यामुळे एक मजबूत असं गठबंधन आमचं आज महाराष्ट्रामध्ये काम करेल आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा जिंकून देशामध्ये जी हुकुमशाही चाललेली आहे, देशामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या करांच्या घटनेचं दररोज काही ना काहीतरी अवमान करण्यात येत आहे, घटना बदलण्याचे स्वप्न काही लोक बघत आहेत आणि या सगळ्याच्या विरोधामध्ये हे आमचं घटना युद्ध आम्ही लढणार आहोत अशा पद्धतीचं भावना आमच्या सगळ्यांच्या आहेत. तशाच पद्धतीचं मार्गदर्शन मी माझ्या या मतदारसंघातल्या या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी संबोधित करताना केलेलं आहे.
येत्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनंही कंबर कसल्याचं दिसून आलं. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.